राज्यात पहिलीपासून विद्यार्थ्यांना सैनिकी प्रशिक्षण दिलं जाईल अशी घोषणा शिक्षणमंत्री दादा भुसेंनी केली आहे. मुलांमध्ये राष्ट्रभक्ती वाढावी यासाठी पहिलीपासून मुलांना सैनिकी प्रशिक्षण देणार अशी घोषणा सकाळ इन युथ समिटमध्ये भुसेंनी केली आहे. पहिलीपासून सैनिकी प्रशिक्षणाचं प्राथमिक पातळीचे धडे माजी सैनिक, स्पोर्ट टीचर, त्यानंतर NCC scout guide हे सर्व शिक्षक त्या ठिकाणी धडे देणार आहेत.
माजी सैनिक कल्याण मंत्री माननीय शंभूराजे देसाई साहेब, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण आम्हाला आश्वासन केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना अगदी पहिलीच्या विद्यार्थ्याच्या पासून त्याच्यामध्ये राष्ट्रभक्ती निर्माण झाली पाहिजे आणि म्हणून त्याला सैनिकी प्रशिक्षण देता येईल का या दृष्टिकोनातनं पण आम्ही नियोजन करायला घेतलेलं आहे. आणि पहिलीच्या पासून सैनिकी प्रशिक्षणाचे प्राथमिक पातळीवरचे धडे माजी सैनिक, आमचे sports teacher, NCC scout guide हे सर्व शिक्षक त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी धडे देतील.